नमस्कार मंडळी, मी पल्लवी सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अतिशय सोपी आवळ्याची कँडी. ही आवळा कँडी खूप बनवायला सोपी आणि आरोग्यदायी तर आहेच, त्याचबरोबर चविष्टसुद्धा आहे. रसाळ अशी अख्ख्या आवळ्यांची कँडी हिवाळ्यात immunity वाढवण्यासाठी खूप उपयोगी पडते. दररोज सकाळी हा एक आवळा खाल्ल्यामुळे याचे बरेचसे फायदे तुम्हाला जाणवायला लागतील आणि करायला अतिशय सोपी. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता आवळ्यामध्ये आतपर्यंत छान असा रस मुरला गेलेला आहे. खूप जास्त दिवस आपल्याला हे उन्हात ठेवायला लागत नाही किंवा काही नाही. अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही आवळा कँडी बनवणार आहोत. अजिबात कडकसुद्धा होत नाही. चला तर मग खूप वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. ही आवळा कँडी बनवण्यासाठी मी अर्धा किलो ताजे हिरवे आवळे घेतलेले आहेत. हे आवळे सुरुवातीला मी स्वच्छ धुवून घेतले, कोरडे करून घेतले आणि त्यानंतर चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. एका कढईमध्ये मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. 2 ग्लास पाणी उकळत ठेवायचं. पाण्याला उकळी आली की त्यावरती ही चाळणी ठेवायची आहे आणि त्यावरती झाकण ठेवायचं आहे. खूप जास्त पाण्यामध्ये आपण हे आवळे शिजवलेले नाही आहेत, त्यामुळे आवळा कँडी टिकण्यासाठी खूप मदत होते. ही आवळा कँडी भरपूर दिवस टिकते. तर हे बघा, अशा पद्धतीने झाकण ठेवलेलं आहे. एक 15 मिनिट आपण हे आवळे उकडून घेणार आहोत. खूप जास्त आवळे शिजवायचे नाही आहेत, अगदी फुटेपर्यंत. फक्त याला अशा मध्ये मध्ये चिरा दिसल्या की गॅस बंद करायचा आहे. या आवळ्याच्या ज्या फोडी आहेत त्या वेगळ्या नाही झाल्या पाहिजेत. आता हे आवळे आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. आवळे पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेतले. अर्धा किलो आवळ्यांसाठी अर्धा किलो साखर तुम्ही वापरू शकता किंवा इथे मी 1.5 कप साखर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. साखरेच्या ऐवजी तुम्ही इथे गुळाचा वापरसुद्धा करू शकता. तर हे बघा, साखर घालून झाल्यानंतर आपल्याला हे गॅसवर ठेवायचं आहे आणि वर खाली करत आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आहे. सुरुवातीला गॅस मीडियम टू लोच ठेवायचा आहे, म्हणजे साखर करपणार नाही. जाड तळ असलेली कढई घेतलेली आहे. कढई घेताना शक्यतो स्टीलचीच घ्यायची आहे, म्हणजे आवळे काळे पडणार नाहीत. लोखंडाच्या कढईमध्ये आवळे काळे पडतील. तर हे बघा, अशा पद्धतीने साखर वर खाली करत आपल्याला व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे.
आता यावरती आपण झाकण ठेवूया, पण त्याआधी साखर अजून काहीच विरघळलेली नाही आहे, म्हणून या स्टेजला तुम्ही 1 ते 2 चमचे पाणी यामध्ये घालू शकता, म्हणजे साखर विरघळायला मदत होईल. आणि नंतर जसजसं हे मिश्रण आटत जाईल तसतसं पाण्याचा अंशसुद्धा निघून जाणार आहे, त्यामुळे आवळा कँडी आपली अजिबात खराब होणार नाही. इथे पाण्याचा अजिबातही संपर्क आलेला नाही आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने 1 ते 2 चमचे पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि आता हे सगळं व्यवस्थित हलवून घेऊया. तळापासून हलवून घ्यायचं आहे सतत, त्यामुळे साखर तळाशी चिटकून बसणार नाही आणि आवळा कँडी आपली खराब होणार नाही किंवा साखर करपून इथे करपट चव याला येणार नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने आता 2 चमचे पाणी घातल्यानंतर साखर आता विरघळायला लागलेली आहे. व्यवस्थित आता एकत्र करून झालेली आहे साखर आणि आवळे. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि झाकण ठेवल्यानंतर एक साधारण 5 ते 10 मिनिट आपण ठेवूया. झाकण काढून मधून मधून आपल्याला हलवायचं आहे, साखर विरघळून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने एक 10 ते 15 मिनिट झाकण ठेवल्यानंतर मध्ये मध्ये मी 2 वेळा झाकण काढून हलवून घेतलेलं. तर अशा पद्धतीने साखर व्यवस्थित विरघळलेली आहे. असं हे आता छानपैकी शुगर सिरप तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक 10 मिनिट आवळे शिजवून घेऊया. गॅस कुठेही वाढवायचा नाही आहे, आवळ्याचा आपल्याला रंग इथे बदलायचा नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण मध्यम ते मंद आचेवरती हे आवळे शिजवल्यामुळे आवळे अजिबातही कडक होत नाहीत, खूप छान सॉफ्ट राहतात. तर हे बघा, आपण आवळे उकडून घेतल्यानंतर त्यामधल्या बिया न काढता असेच अख्खे आवळे यामध्ये घालून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने एक साधारण 10 मिनिट इथे तुम्ही पाहू शकता की आवळे या पाकामध्ये छान असे शिजवून घेतलेले आहेत. आवळ्याच्या आतपर्यंत हा पाक चांगला मुरला जातो आणि आवळे कुठेही अजिबात कडक बनले जात नाही. यामध्ये जे आपण पाणी घातलेलं 2 चमचे ते सुद्धा सगळं निघून गेलेलं आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने छान रसरशीत असे आपले आवळे तयार झालेले आहेत. एकदम मस्त गुलाबजामसारखे सॉफ्ट असे आपले हे आवळा कँडी तयार झालेली आहे. तर आता हे आवळे स्वच्छ आणि कोरड्या जागी ठेवायचं आहे, ना उन्हात वाळवायचं टेन्शन किंवा मुरवायचं टेन्शन आहे. अगदी झटपट आपली ही आवळा कँडी बनली जाते. तर अशा पद्धतीने ही आवळा कँडी आपली तयार झालेली आहे. पूर्णपणे थंड होऊ द्यायची आणि त्यानंतरच एका काचेच्या स्वच्छ बरणीमध्ये ही आवळा कँडी भरून ठेवायची आहे आणि हवेशीर ठिकाणी ठेवायची आहे. कोरड्या आणि हवेशीर ठिकाणी ठेवल्यानंतर 5 ते 6 महिने बाहेर ही आरामात टिकते.
जर तुम्हाला वाटतंय की ही आवळा कँडी हात लागून खराब होऊ शकते, चमच्याचा वापर करायचा आहे आवळा कँडी घेताना आणि त्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ही आवळा कँडी ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आज केलेली ही आवळा कँडी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.